मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातील होणाऱ्या विजेत्याला जी प्राईज मनी मिळणार आहे ती प्राईज मनी सदस्यांना टास्क करून कमवायची आहे. यासाठी घरामध्ये बिग बॉस यांनी टास्कचा बाप आणलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे टास्क पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये बिग बॉस बोलताना दिसत आहेत की Bigg Boss Marathi पाचच्या विजेत्याला पंचवीस लाख रुपये प्राईज मनी मिळणार आहे आणि ती प्राईज मनी तुम्हाला टास्क खेळून कमवायची आहे. तर यासाठी मी घरामध्ये आणलेला आहे सगळ्या टास्कचा बाप चक्रव्यूह टास्क. तर मित्रांनो, चक्रव्यूह टास्क सदस्यांना खेळून पंचवीस लाख रुपये प्राईज मनी कमवायची आहे. तर मित्रांनो, आता घरातील सर्व सदस्य हा टास्क कशा प्रकारे खेळून ही प्राईज मनी कमवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.